पितरांच्या शांतीसाठी, मोक्षासाठी तसेच पितृदोषाचे निवारण करण्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीत पितृपक्षाचा काळ हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. ह्या कालावधीत पितरांचे श्राद्ध करणे, तर्पण करणे जेवढे महत्त्वाचे असते ना, तेवढेच महत्त्व आहे दानाला, विशेषतः अन्नदानाला. नमस्कार, मी अस्मिता जोगळे स्वागत करते आपलं Kathakunj Marathi ह्या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. मित्रमैत्रिणींनो, Mahabharat काळात श्राद्धाचा पहिला सल्ला हा अत्री ऋषींनी महर्षी निमी यांना दिला होता. त्यांनी सांगितल्याप्रमाणे निमी ऋषींनी आपल्या मुलाचे श्राद्ध केले होते. एवढेच नव्हे तर त्रेतायुगात माता सीतेनेही राजा दशरथांचे पिंडदान केल्याची कथा आपल्याला पुराणामध्ये आढळून येते. पण तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का की ज्याने आपल्या संपूर्ण जीवनात अगदी मरणशय्येवर असतानाही दानधर्म केला, ज्याने आपली सर्व संपत्ती आणि प्राणाची रक्षा करणारी कवच कुंडलीही दान केली होती, परंतु अशा दानवीर कर्णाला जीवनात कधीही अन्नदान न केल्यामुळे, पितरांची आठवण न केल्यामुळे स्वर्गात अन्नही मिळाले नाही. कथेच्या आजच्या भागामध्ये आपण ह्या प्रसंगाशी निगडीत असलेली एक पौराणिक कथा पाहणार आहोत. तसेच पितृपक्ष हा 16 दिवसांचाच का असतो, त्यापेक्षा कमी किंवा जास्त दिवसांचा का नसतो, ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला आजच्या या कथेमध्ये मिळणार आहे. तेव्हा कथा शेवटपर्यंत नक्की पहा. कथेचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सुंदर माहितीपूर्ण कथांसाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. Mahabharatाच्या युद्धात मृत्यू पावल्यानंतर इतर दिग्गजांप्रमाणे कर्णाचाही आत्मा स्वर्गात पोहोचला. परंतु भोजनाच्या वेळी असं काही घडलं की ज्यामुळे कर्णाला खूप वाईट वाटलं. झालं असं की भोजनाच्या वेळी इतर पुण्यात्म्यांसाठी स्वादिष्ट भोजन वाढले गेले, परंतु कर्णाला मात्र अन्नाऐवजी सोने, चांदी आणि दागिने वाढले गेले. हे पाहून व्यथित संभ्रमित झालेला कर्ण देवराज इंद्राकडे गेला आणि त्याने विचारले की आपल्याला ही अशी वागणूक का दिली जात आहे. तेव्हा इंद्रदेवाने त्याला यामागचे कारण सांगितले. त्यांनी सांगितले की कर्णा, तू आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोन्या चांदीचे, संपत्तीचे दान केलेस, परंतु कधीही अन्न पाणी यांचे दान केले नाहीस. इतकेच नाही तर तू कधीच आपल्या पूर्वजांचे तर्पण किंवा पिंडदानही केले नाहीस आणि म्हणूनच तुला ही अशी वागणूक मिळत आहे. हे ऐकून कर्णाने त्यांना सांगितले की त्याला त्याच्या पूर्वजांबद्दल काहीच माहीत नव्हतं, म्हणून त्याने यापूर्वी कधीच तर्पण किंवा पिंडदान केले नाही. हे ऐकल्यानंतर इंद्रदेवाने कर्णाला आपली चूक सुधारण्याची संधी दिली आणि त्यासाठी त्यांनी कर्णाला 16 दिवसांचा अवधी दिला. 16 दिवसांसाठी त्याला पृथ्वीवर परत पाठवले. पृथ्वीवर आल्यावर कर्णाने भक्तिभावाने आपल्या पितरांचे श्राद्ध केले आणि त्यांच्या नावाने अन्न, पाणी, वस्त्र यांचे दानही केले. असे केल्यावरच कर्णाला मुक्ती आणि समाधान प्राप्त झाले.
तेव्हापासूनच पितरांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावे म्हणून हे 16 दिवस पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरे होऊ लागले. असे मानले जाते की वडिलोपार्जित सर्व वैभवानंतरही पाण्याची कमतरता भासते, त्यामुळे पितर तहानलेले राहतात. त्यामुळे काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण केल्याने पितरांना विशेष समाधान मिळते. तर मित्रमैत्रिणींनो, कर्णाच्या या कथेतून अन्नदानाचे महत्त्व तुमच्या लक्षात आलेच असेल. म्हणूनच या पितृपक्षात प्रत्येकाने आपल्या यथाशक्ती दानधर्म करावा. गरजूंना अन्न, पाणी, वस्त्र यांचे दान करावे. तर आजच्या कथेच्या रूपाने दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की कळवा. कथेचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर दर्जेदार कथांसाठी Kathakunj Marathi आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशा सुंदर दर्जेदार कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.